मिरचीचा ठेचा खाऊन कंटाळा आलाय आणि तिखट पण खूप लागतो ना, तर हे ट्राय करा. भेंडीचा ठेचा खूप भारी लागतो आणि भाकरी संगे तर एवढा जबरदस्त लागतो ना, नक्की ट्राय करा एकदा. काय करायचं, तवा घ्यायचा, तवा चांगला गरम झाला की मग तेल टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये टाकायच्या मिरच्या, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याच्यानुसार मी ते 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या होत्या, त्या चांगल्या भाजून घ्यायच्या. नंतर त्याच तव्यावरती आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत, जास्त टाकायचे नाही, थोडेच घेतलेले आहेत शेंगदाणे मी. शेंगदाणे पण चांगल्या प्रकारे मस्त भाजून घ्यायचे, खरपूस असते. मग साईडला शेंगदाणे पण आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला बारीक बारीक चिरलेली जी आपण जशी भाजीसाठी जशी bhindi चिरतो तशी चिरून घ्यायची आणि ते पण तव्यावर टाकून भाजून घ्यायची. थोडंसं तेल आणखीन साईडनं मस्त असं सोडायचं आणि मस्त जे आहे ती bhindi आपल्याला भाजून घ्यायची आहे. जास्त पण पूर्ण त्याला असं हे करायचं नाही, आपल्याला थोडंसं नॉर्मल असं भाजून घ्यायचं आहे आणि सगळी bhindi एकजीव असं एका जागेवर करायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला प्लेट झाकायचा आहे आणि प्लेट झाकून 4 ते 5 मिनिट तशीच आपल्याला bhindi ठेवून द्यायची आहे. नंतर आपल्याला प्लेट काढायचा आहे, गॅस बंद करायचा आहे प्लेट ठेवल्यानंतर आणि नंतर आपल्याला bhindi 4 ते 5 मिनिटानंतर ते काढून घ्यायची आहे. बघा bhindi एकदम सॉफ्ट होऊन जाते. नंतर मस्त असं जे आहे ते आपल्याला bhindi वाटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तर घेतलेलं आहे मी कोथिंबीर, मिरची जी भाजलेली होती ते, लसूण, जिरे आणि आपला शेंगदाणे. तर शेंगदाणे आधी टाकून घ्यायचे, मग थोडंसं ठेचून घ्यायचे, एक 2-3 वेळेस असं ठेचून घ्यायचं जेणेकरून थोडेसे 2-2 3-3 तुकडे होतील एका दाण्याचे. मध्ये मग सगळे जे आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे, जिरे, मिरची, लसूण, कोथिंबीर हे सगळं टाकून घ्यायचं. ते चांगल्या प्रकारे मस्त असं वाटून घ्यायचं. ते पूर्ण एक दिवसामध्ये bhindi टाकायची आणि लगेच टाकून घ्यायचं आहे मध्ये मीठ आपल्या चवीनुसार. आणि मीठ टाकल्यानंतर जे आहे ते पूर्ण आपल्याला एकत्र असं ठेचून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण आपल्याला हा ठेचा करायचा नाही, जेणेकरून ते सगळा मसाला एकत्र येईल असं एवढं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. आणि वरतून मस्त कोथिंबीर गार्निश करायची. खूप भारी ठेचा लागतो, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान रेसिपीसाठी.